हाय, हॅलो, नमस्कार पब्लिक, काय म्हणता? Good morning. हाय आमचा आजचा व्लॉग 2. काल केला, जसा तसा केला, घाबरत घाबरत केला. आज थोडं काहीतरी नवीन ट्राय करू म्हटलं. करते प्रयत्न, हळूहळू सगळं ठीक होईल. काय मग झाला ब्रश. ब्रश केल्यानंतर आपलं आपलं रोजचं रुटीन म्हणजे गरम पाणी. गरम पाणी प्यायला म्हणजे थोडंसं माइंडले बी झटका लागतो आणि माइंडले झटका लागला म्हणजे आपला माइंड चालतो, असं माझं म्हणणं आहे. दुसऱ्यांचं काय म्हणणं काय माहीत नाही. त्याच्यानं थोडासा फायदा बी होतो गरम पाण्यानं. त्यानंतर काय थोडासा अवतार बी पाहना पडतो आपल्या आरशामध्ये. नाही पाहिला तर कसं वाटतं, आपण कसे ना काय तसेच भामराभूतसारखे उठ्ठा आणि पळता इकडे तिकडे. कसं आहे, शेजारच्या लोकांना पाहिलं तर घाबरायला नको, पण खरं म्हणायला गेलं तर मला आरशात पाहिलं आणि मीच स्वतः घाबरी जाते. काय मग थोडीशी बाहेर आली फ्रेश हवा घ्यायला, कारण की ते फ्रेश हवा नाही घेतली ना तर काय मग झोपमध्ये जाय असं वाटतं मला. डोळे उघडे दिसतात पण डोकं पुरं झोपेल राहतं. म्हणून थोडंसं बाहेर आली, थोडंसं वातावरण पायी घेतलं. कबुतरांचं चालू होतं चिव चिव काव काव. त्यानंतर आमचे शेठ चालले होते ऑफिसले. ऑफिसले जाता जाता चला मग आपल्या पोरगीला थोडंसं बोलू, मस्ती करू. पण पोरगी काय उठली नाही, आज झोपेल होती. काय मग तेवढ्यात तर उठली. उठीसन काय उपयोग, झोपेमध्ये चालू होतं वटर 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 वटर, कारण की तिला झोप लागत होती. मग काय नाही, मावच्या पप्पांनी थोडंसं नाव घेतलं आणि काय शेवटी पोरगी होती, सॉरी सॉरी तर म्हणणंच पडलं ना भाऊ. त्या म्हणे चालतं का काय नाही. मग चालू होतं डुग्गूचं उठ्यासाठी तयमय. काय मग परत एकदा गुड मॉर्निंग. चला मग आता आपण होऊ फ्रेश. फ्रेश झाल्यानंतर पाहिलं आम्ही कबुतरांचं नाटक. पाहते किती मस्त बसले. आम्ही रोज पाहता, आमच्या माऊलीची फ्रेंड झाले ते, आणि त्या फ्रेंडशिवाय आम्हाला काही चहा पाणी जात नाही. मग माऊसाठी केलं दूध गरम. आता प्यायचं होतं, प्यासाठी आमचे गैरे नखरे जाता एवढे की कोणाचेच राहता नाही. तर देवरातला देव तरी काय की, पण आमच्या माऊसाठी गैरे प्रयत्न करणे पडता. मग ते कबुतरांनी दाई दाईचं आमनं इकून तिकून एक एक घास कसा मसा खाल्ला भाऊ. हां, पोटात पडलं तर बरं, नाही तर मग आमचं खुदू खुदू बी चालू राहतं. काय भाऊ मग दुधू पेला, मस्त त्यात ब्रेड खाल्ला, थोडंसं हसत मजा करत त्यांच्यासोबत थोडीशी मस्ती बी केली. त्या कबुतरांनी जरा चहा प्यायला बोलवलं. मग काय त्यानंतर आपले कपडे घेतले, चालले आपल्या धोबी घाटवर, कारण की ते धुतल्याशिवाय चित नाही लागत.
चला चला चला.
मग आमच्या मावची आता आंघोळ करायची सोय पाणी, कारण आम्हाला सकाळी आंघोळ करायला आवडतो, नंतरून आमची काही इच्छा होत नाही आंघोळ करायची. मग आपलं स्वयंपाक म्हणजे काय, आपलं खानदेशी स्पेशल रातची उरेल बाशी खिचडी, कारण की ते असली म्हणजे दुसरा स्वयंपाक करायला काही चित लागत नाही. आणि ते कशी जास्त विजायला होती, म्हटलं चला आज आपण याच्यावरच काम बागाडी घेऊ, दुसरं करायला तर काही टाईम नाही भेटत, कारण टाईम नसतो, कधी कधी उशीर जातो.
गप्पा टप्पा, आमची मजा मस्ती सकाळी सकाळी, त्याच्यातच थोडा उशीर होतो. काय मग दिली फोडणी, टाकला कांदा, त्यानंतर कालवण मिक्स केलं, टमाटर टाकलं, लगेच त्याच्यात हळद, मीठ, मिरची, आपला दीपक मसाला, तडका दिला. तडका गिडका दिल्यानंतर लगेच फोन आला, काय होतं म्हणे. म्हटलं काय नाही, तुमची फेवरेट खिचडी होते. मग काय आनंदात गगनात मावेना ना असं झालं. त्यानंतर मग आमचे हिरो येतील तोपर्यंत मी मस्त खिचडी फ्राय करीसन ठी राखली रे भाऊ. अशी केली ना ते, अरे रात्री बी काय लागत अशी ना, अशी इतकी भारी केली म्हणून. कसा परत थोडासा तडका मारला तर जरासं बरं वाटतं, कारण की रात्री थोडीशी मिरची कमी जायला होती. काय मग केली आपली खिचडी गरम. गरम केल्यानंतर कशाले असा वास येत होता. शेजारची बाई बी विचारे काय करते हो माय म्हणे. म्हटलं काही नाही, काहीतरी स्पेशल स्वयंपाक करते म्हटलं आज. असं उल्लू बनवणं पडतो भाऊ, काय करता. मग काय केली मग नंतरून आपल्या ऑफिसची तयारी. आज काय वेळ नाही भेटला, पटापट पटापट जसा तसा मेकअप केला, पोथारा केला आणि चला म्हटलं आता ऑफिस जाऊ. मग काय आले भाऊ ऑफिसले. ऑफिसले आले, चितनी लागत होतं म्हणून खेळलं आम्ही माऊच्या बाहुलीसोबत, तिच्यासोबत खेळलं. त्यानंतर माऊचं चालू होता, मला लॅपटॉप लाई द्या, लॅपटॉप लॅपटॉप लॅपटॉप, गैरी रडली. काय तो लॅपटॉप बी थकी जातो बिचारा, दिवसभर आम्ही त्याला पाहत बसता, त्याचा बी जीव नाही म्हणतो.
ABCD ABCD काढू ना.
मग जाता जाता भेटले भाऊ कांदे बटाटेवाली मावशी. कांदे बटाटेवाल्या मावशीजवळ घेतले थोडेसे कांदे. कांदे घेतल्यानंतर मग काय, चला भो जाता मग आता आम्ही घरी. चला मग आजचा दिवस इथेच संपतो. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक नक्की करा. Bye bye bye.